Hello friends, welcome back to my channel. कसे तुम्ही सर? तर आज आम्ही चाललो आहे म्हशाला फिरायला. ती जत्रा भरली आहे म्हणून. तर आमच्यासोबत येणार आहे आमची बाय, काकू, क्रिशा, वैष्णवी, आमचे पप्पा आणि मी आणि आमची मम्मी आणि नाना. तर आम्ही खूप मजा करणार आहोत, आम्हाला खूप मजा पण येणार आहे. तर तुम्ही या ब्लॉगमध्ये प्लीज कंटिन्यू राहा, ब्लॉग खूप छान होणार आहे. तर आम्ही सर्व निघालो आहे. तर आता आम्ही म्हणजे खायला काहीतरी थांबणार आहोत, तेव्हा मी तुम्हाला भेटते. आम्ही थांबलो आहे नाश्ता करायला येते, तर चला नाश्ता करूया. आता पाठी चालली आहे इकडे बघा. आम्ही सर्व वडापाव खातोय. आम्ही मागे बसलो, बाय, काकू आणि आमची मम्मी. नको ताई सर्व पुढे पुढे बसलेत ना, आम्ही सर्व चिल्लर पाठी मागे बसले. आमच्यासोबत पप्पा पण बसले सेफ्टीसाठी. पप्पा आमच्या सेफ्टीसाठी बसले, कारण की हा दरवाजा खुल्ला मग म्हणून. त्यात आम्ही वडापाव खातोय.
ए बाबू तुला जे
वडापाव एकदम भारी आहे ना. वडा एवढा मोठा आहे, मग तोंडातच जात नाहीये, तुझा भाव भाव येतोय. इकडे पप्पा पण खात आहे आणि बघा ह्या दोघी पण खात आहे.
तिकडं कुठे चालले?
बघत पण लाजतात नुसती बघायला. हे बघा,
यो काय सातगा आहे लागला आयुष्यात याला घ्या तिकडं.
हिला तर काहीच बोलू फायदा नाही. हिला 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 आमचा नाश्ता करून झाला, तर आम्ही आता आमची जर्नी कंटिन्यू करतोय. बघा आम्ही इथे बसलोय, मस्त दिसतोय ना जरा. फायनल गाईज, आम्ही मशाला पोहोचलो. तर आता मी चाललोय दर्शन घ्यायला, तर चला जाऊया. आले जत्रेच्या दिवशी तर अजून मजा येईल शॉपिंग करायला. इथे खूप खूप जत्रा भरली आहे, काय सर्व सामान भेटतं इथे. तर चला मी तुम्हाला दाखवते.
ए बाय करा बाबू.
खूप भारी भारी वस्तू आहेत
ए चालली ती जरा.
इथे. ब्लँकेट, बा खूप छोटे छोटे खेळणी, मूर्ती, चटई, बावले, काय सर्व काही, बांगड्या, तुम्हाला सर्व काही भेटेल इथे. चष्मे, तोरण, बॅग, भांडे, फुलं सजवण्यासाठी घर, तुम्हाला सर्व काही भेटेल काहीच. बघ तुम्ही इकडे या आणि घेऊन जा. तो गाईज आम्ही शॉपिंग तर नंतर करणार आहोत, शॉपिंग तर नंतर करणार आहोत. आता मी चाललोय देवाच्या दर्शनासाठी, तर चला जाऊया. ते जत्रा भरले तर इथे पाळणे, आकाश पाळणे सर्व काही आहे, तुम्ही पाहू शकता. मी मंदिराच्या इथे आलो आणि इथे लाईन लावली आहे मंदिराच्या आतमध्ये जायला. तर आता आम्ही लाईनीत उभे आहे. मी तुमच्या तुम्हाला देवाकडे गेल्यावर भेट.
सकाळी इथे खूप मोठा आकाश पाळणा आहे, पाहू शकता.
भाविकांना नम्र विनंती, हार नारळ हातात काढून घ्या. प्लास्टिक पिशवी श्रींच्या गाभाऱ्यामध्ये भाविकांनी घेऊन जाऊ नये. चला पुढे, चला पुढे, चला पुढे,
तर गाईज, आम्ही मंदिराच्या आतमध्ये प्रवेश घेतला आहे, तर तुम्ही पाहू शकता.
हार नारळ हातामध्ये काढून घ्या.
मी गाभाऱ्यामध्ये आता पोचलो आहे. तर इथे गणपती बाप्पाची थोडी छोटीशी मूर्ती आहे आणि इथे देव आहेत, म्हशा देव आहे तिथे. तर आम्ही चाललो इथे दर्शन घ्यायला, तर चला जाऊया.
गर्दी होऊ देऊ नये. तरी महानगरपालिकेचा भाग भाविकांनी प्रयत्न करावा.
व्हिडिओ चालू ठेव.
पटकन काढ. देवाचे काढतो ना.
आमचं दर्शन झालंय, तर मी चाललोय बाहेर, तर चला जाऊया. आम्ही कलिंगड खाते, खूप ताण लागलेली आहे मला. शंकर देवाचं पण दर्शन घेतलं. आता आता आम्ही चाललोय द- जत्रा फिरतोय, तर चला फिरूया. मम्मी इथे खायचं सामान घेते, तर मम्मीने थोडासा घेतलाय खायचं सामान, मम्मी अजून घेते. तर आता मी चाललोय, मम्मीने खाजे घेतलाय. तर मम्मी, आता आपण कुठे चाललोय? बाहेर कुठे चाललोय आता?
गाडीजवळ मी जेवण बिवण आता जत्रा फिरतो आपण.
आता आम्ही जत्रा फिरतो अजून. आता आम्हाला जेवायला बनवायचं, आम्ही इकडे बनवणार जेवायला.
दीड पाव घेतला.
तर मी सर्व सामान आणलं आहे जेवायला, जेवायचं आणि एक चांगलीशी रूम घ्यायची आम्हाला, ते आम्ही जेवायला बनवू शकू.
कुठे गेली?
हम्म.
माझा हात सटकला मी आता. काही जे जुने खेळ आहेत ते आता बघायला भेटत नाही, पण तुम्हाला मी दाखवते.
खूप जुने खेळ आहेत.
आणि गाईज आम्ही आमच्या गाडीजवळ आलो आणि आता इथे आम्ही चटई आथरून मस्त गॅस लावली आहे. त्याच्यावरती मटण शिजवत ठेवलं आहे.
मटण शिजत ठेवले, मटण भात बनवून टाकले.
आणि आम्ही आता भात बनवून टाकला. आम्ही सर्व बनवलं, फक्त थोडासा सामान बाकी आमचा बनवायला. मी तुम्हाला दाखवते. आम्ही सर्वजण बसले तिथे. तिकडे बघा आमची सर्व मंडळी इथे बसली आहे. इथे आमची काकू, मम्मी, बाय, आमचा पप्पा आणि नाना आणि हे आमचे ड्रायव्हर काका आहे. ही बघा आमची चिल्लर पाटी इथे फिरती आहे. ती बघा आमची छोटी बाबू.
चाऊल पण चाऊल हात
आणि गाईज मी इथे मका खाते. आम्ही मस्त पार्टी करतो इथे.
जेवली बी पाहिजे ना आवडा खाल्ल्यावर.
जोपर्यंत तोपर्यंत जेवायला शिजत नाही तोपर्यंत आम्ही थंडा आणि मका खातोय आणि शिंग. हे बघा तुम्हाला मी शिंग दाखवते. हे बघा
ही कोशिंबीर व माशा बसतात.
शिंग आणि इथे कोशिंबीर पण आम्ही सर्व काही करून ठेवलंय. ते आता थोडंसं सामान बाकी ते करायचं आणि तोपर्यंत मी मका खाते. आणि आम्ही आम्हाला जत्रा फिरायची, अजून फिरायची आम्ही जत्रा. आम्ही बरोबर जेवून घेतो ना वापस चाललोय जत्रेमध्ये. ते बघा किती पब्लिक आहे, मी तुम्हाला दाखवते थांबा. काय तिथे किती पब्लिक आहे. आज रविवार आहे म्हणून ही एवढी पब्लिक आली आहे. आणि आज जत्रा पण आहे. नाही जत्रा पंधरा दिवस असते, तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही कधी पण येऊ शकता इथे. जत्रा पंधरा दिवस भरणार आहे. आम्हाला परेश मामा भेटलाय आमचा. आता जेवण झालंय तर आता आम्ही चाललोय वापस जत्रेत फिरायला, कारण आम्ही जास्त सामान नव्हता घेतला. आता पूर्ण फुल एन्जॉय करू जत्रेत. तर चला जाऊया. गाईज आता आम्ही वापस शॉपिंग करायला आलोय ना, अजून अजूनपर्यंत गर्दी कमी नाही झाली आहे, ती अजून वाढली आहे गर्दी. मी रिंग शोधतोय बघा, मला रिंग भेटली.
अगं थांब ना, याच्यात नसेल ना.
मला पण त्याच्यामध्ये.
मला ही बाई ही बाई ही वैष्णवी. आज आम्ही रिंग घेतली आहे दोन दोन. मी एक हातात घातली आणि एक हातात घेतली. रिंग दाखव तुझी. ही बघा गाईज. तर आता मी अजून शॉपिंग करते, चाललोय पुढे. तर चला जाऊया.
त्या बऱ्या पडतात.
सगळ्या तिथे खेळणी आहेत. मला खेळणी घ्यायचं मन होते, पण मी छोटी नाही आहे, मोठी झाली आहे. म्हणजे कशी घेऊ खेळणी? वाव. बोला. तर आम्ही वेण्या घेऊन झाले, अजून शॉपिंग करतायत. मम्मी, तुम्ही शॉपिंग करून थकले नाही काय? नाही बोलते. मी थकली पण. गाईज, काकू इथे हार घेतीये आणि इथे खूप सारी दुकान आहे, एकदम भारी भारी वस्तू.
वेण्या वेण्या घेतल्या आम्ही.
मग तिथे एक जत्रा लागली आहे बघा गाईज, मस्त आकाश पाळणा काय सर्व काही आहे. बोल ना. तर गाईज, हे दोन मुली कलर लावून बसले बघा. एकीने चेहऱ्याला लावले आणि एकीने पूर्ण अंगाला लावले. मी बॅटमॅन घेतला आम्हाला दोघींना खेळायला. आकाश पाळणा आणि होडी आहे जी तिकडून वरती जाते.
कांदा का कटिंग करना है कोई.
फायनली आम्ही घरी आलोय. तुम्हाला कसं वाटलं माझा ब्लॉग ते प्लीज कमेंटमध्ये सांगा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Bye guys.